नमस्कार मित्रांनो, मग असं म्हणतात की तुमचं वागणं आणि नजर अशी ठेवा ज्यामुळे कोणतीही महिला किंवा मुलगी च्या समोर तुम्ही जाल तेव्हा बस तुमची दिवाणी ती झालीच पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच वेळा खूप मुलं असं करतात, एखादी मुलगी पाहिली पाहिली की तिला टॉन्ट मारणं हे मित्रांनो चुकीचं आहे. त्यामुळे मुली कधीच तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न देखील करणार नाहीत किंवा तुमच्याशी बोलणार देखील नाहीत. मित्रांनो, जर तुम्ही असं करत असाल तर कधीही तुम्ही जीवनात कोणत्याही स्त्रीला पटवू शकत नाही. जेव्हा पण तुम्ही स्त्रीला पाहताच तुम्ही तुमची प्रेमळ नजरेने तिला तिच्या डोळ्यात पहा, अजिबात घाबरू नका आणि मनात ही गोष्ट अजिबात येऊ देऊ नका की महिला किंवा मुलगी तुम्हाला कधीच पटणार नाही. मित्रांनो, असं असं स्वतःवर विश्वास ठेवायचा की विश्वास ही एक अशी गोष्ट आहे की अशक्यही शक्य करते. तुमच्या माहितीकरता मी सांगते, जर तुम्ही कोणत्याही स्त्रीला डोळ्यात डोळे घालून पाहिले तर तुम्ही त्या व्यक्तीला तुमचं आय कॉन्टॅक्टने तुम्ही तिला आकर्षित करू शकता. मित्रांनो, खरं प्रेम करणारी स्त्री कायम तुमच्याबरोबर स्वतःहून बोलण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या जवळपास थांबण्याचा प्रयत्न करेल आणि ती तुम्हाला कधीही चोरून चोरून पाहण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते.